रविवारचा दिवस होता म्हणून कुंभकर्णासारखा झोपलो होतो भाऊ. तेवढ्यात आई साहेबांचा आवाज आला, उठ लवकर, आज शेतात कापूस वेचायचा आहे. म्हटलं अरे या बाप, आई झोपू दे. आई पुन्हा एकदा आली, म्हटली बेलण्यान मारीन उठला नाही तर. मग काय उठावंच लागलं मित्रांनो. तेवढ्यात आईनं आतून लगेचच टोपी फेकली आणि म्हटली लवकर दूध घेऊन ये चहासाठी. मग काय गेलो भाऊ, लोक झोपातून उठले नव्हते तरी दूध आणायला गेलो. इकडे शेकत बसलो आणि ह्या अलीकडच्या मामानं बिडीचं धुपन सोडून शेकोटीच्या धुपणाला लाजवलं ना शेट. त्यानंतर काय दुधावाले आले आणि इकडे हाहाकार उडाला भाऊ दूध घ्यायसाठी. माझा नंबर सगळ्यात शेवटी लागला भाऊ. त्यानंतर मी दूध घेतलं आणि मामाला म्हटलं धन्यवाद दूध दिल्याबद्दल. लगेच किराणा दुकानात आलो, म्हटलं आज जेवायची सोय लवकर होणार नाही म्हणून दोन चार क्रॅकजॅक बिस्किटचे पुडे खिशात टाकले. उगवत्या सूर्याला नमस्कार घातला भाऊ. आणि इकडे माझी शेकायची फार इच्छा होती पण शेतात जायचं होतं म्हणून गाडी बैल जुपली आणि लगेच शेतात गेलो. इकडे अतिवृष्टीच्या पावसामुळे आमच्या शेताचं भयानक नुकसान झालं होतं, पण पुन्हा एकदा कापसाने बहरलेलं शेत आम्हाला पाहायला भेटलं. मन भरून आनंद झाला मला. सगळेजण आपापला तास घेऊन कापसाला लागले. माझे बाबा यांना म्हणत होते की उद्या पण या आणि कापूस वेचून द्या. मी देखील इकडे कापसाचे दोन चार बोंड्या काढून यांचं मनोबल वाढवत होतो. ह्या मावशी तर मल्टीटास्किंग होत्या भाऊ, कापूस वेचत वेचत नातवासोबत गप्पा मारत होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, ह्या सगळ्या ज्या मावशी कापूस वेचायला आल्यात ना, ह्या 40 किलोमीटर अंतरावरून आल्या होत्या, कारण गावातील सगळ्याच लोकांचा कापूस एकत्र फुटला आणि अजिबात कोणी कापूस वेचायला मिळत नव्हतं. त्यानंतर मी ह्या ड्रायव्हर मामांना विनंती केली की उद्या पण गाडी घेऊन शेतात या आणि हे निपटून द्या सगळं. त्यानंतर मी आणि माझी आई घरी गेलो आणि म्हटलं जेवण करून पुन्हा येऊ आपण.